तानाजी गल्ली नागरिकांचे रेल रोको आंदोलन. मागील काही महिन्यांपासून तानाजी गल्ली येथील रेल्वे फाटक बंद करण्यात आले आहे. त्यामुळे नागरिकांना असंख्य समस्यांचा सामना करावा लागत आहे. याची प्रशासनाने गंभीर दखल घ्यावी, अन्यथा उग्र आंदोलन छेडावे लागेल, असा इशारा येथील रहिवाशांनी दिला आहे. त्यासाठी सोमवारी सायंकाळी आंदोलन करण्यात आले. तानाजी गल्ली रेल्वे फाटक बंद झाल्यामुळे नागरिकांना असंख्य समस्यांना सामोरे जावे लागत आहे. विशेषतः विद्यार्थी वर्गाचे मोठे हाल होत आहेत. या समस्यावर तोडगा काढण्यासाठी प्रशासनाने अक्षम्य दुर्लक्ष केले आहे, याचा निषेध नागरिकांनी नोंदविला. तानाजी गल्ली रेल्वे फाटकावरील निर्बंध हटवा या मागणीसाठी रेल्वे अडवण्याचा प्रयत्न देखील नागरिकांनी केला. रेल्वे अडवून स्थानिकांनी जोरदार आंदोलन छेडले. यावेळी महिला आणि मुलांसह नागरिकांचा या रेल रोको आंदोलनात मोठा सहभाग दिसून आला. लोकसभा निवडणुकीतील आचारसंहिता भंग प्रकरणात जामीन मंजूर. लोकसभा निवडणुकीच्या वेळी उमेदवारी अर्ज भरताना आचारसंहिता भंग झाल्याचा आरोप महाराष्ट्र एकीकरण समितीच्या नेत्यांवर ठेवण्यात आला आहे. या प्रकरणी कॅम्प पोलिसांत गुन्हा दाखल करण्यात आला होता. तसेच या प्रकरणी आता खटलाही भरण्यात आला आहे. या खटल्याच्या संदर्भात आज जामीन मंजूर करण्यात आला. उमेदवार महादेव पाटील यांच्यासह शुभम शेळके, मनोहर किणेकर, प्रकाश मरगाळे, रेणू किल्लेकर, सरिता पाटील यांना जामीन मंजूर करण्यात आला आहे. समितीच्या वतीने वकील महेश बिर्जे, बाळासाहेब कागणकर, रिचमन रिकी, वैभव कुटरे आदी काम पाहत आहेत. श्री दुर्गामाता दौडीने अवघे शहर दुमदुमले. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने आयोजित श्री दुर्गामाता दौडीचे आठवे पुष्प सोमवारी संपन्न झाले. यावर्षी नवरात्र उत्सवाचे 11 दिवस असल्याने नेहमीच्या मार्गाबरोबर छत्रपती शिवाजी उद्यान येथून सुरुवात होऊन श्री शंभूतीर्थ धर्मवीर संभाजी चौक येथे दुर्गामाता दौडीची सांगता करण्यात आली. यावेळी सकाळी श्री छत्रपती शिवाजी महाराज उद्यान येथे छत्रपती शिवरायांच्या मूर्तीला विधिवत अभिषेक घालण्यात आला, तसेच आरती करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून धारकरी गणेश जांगळे यांच्या हस्ते ध्वज चढवण्यात आला. त्यानंतर प्रेरणा मंत्र म्हणून दुर्गामाता दौडीला सुरुवात करण्यात आली.
ही दौड शहरातील विविध मार्गांवरून फिरून शंभूतीर्थ येथे पोहोचली. यावेळी हृदयविकार तज्ज्ञ डॉक्टर महादेव दीक्षित यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. त्यानंतर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची आरती करण्यात आली. तसेच ध्वज उतरवून दौडीची सांगता देखील करण्यात आली.
हनुमान की, राम भक्त हनुमान की, अंजनी सुत हनुमान की जय. जय श्रीराम, जय श्रीराम, माता की जय.
त्यानंतर ते नेटफ्लिक्सचा विचार करा, झोपायच्या अगोदर ते विचार करू नका. तो हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आपलं की हे. पण एकच आहे की आजचं हृदय विकार जे आहे ते तरुणांना जो खूप व्हायला लागलं. म्हणून सगळे लोक ज्यांचं वय 30 वर असते ते सगळ्यांनी वर्षाला एकदा, वार्षिक एकदा आपला हार्ट चेक.
मलप्रभा सहकारी साखर कारखाना निवडणुकीत मंत्री हेब्बाळकर यांच्या पॅनलचा विजय. प्रचंड उत्सुकता निर्माण केलेल्या मलप्रभा साखर कारखाना निवडणुकीत मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांच्या नेतृत्वाखालील पुनश्चेतन पॅनलने विजय मिळवला आहे. आमदार चन्नराज हट्टीहोळी, आमदार बाबासाहेब पाटील, आमदार विठ्ठल हलगेकर यांच्या नेतृत्वाखालील या पॅनलमधील सर्व 15 उमेदवार विजयी ठरले असून विरोधी पॅनलचा पूर्ण पराभव झाला आहे. निकाल जाहीर होताच कारखान्यासमोर जल्लोष करण्यात आला. त्यानंतर बोलताना मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर म्हणाल्या, शेतकऱ्यांनी आमच्यावर विश्वास ठेवून दिलेला हा विजय अभूतपूर्व असा आहे. आम्ही त्यांचे तसेच सर्व कामगारांचे आभार मानतो. त्यांच्या विश्वासास आम्ही पात्र ठरू, असे आश्वासन त्यांनी दिले. यावेळी आमदार चन्नराज हट्टीहोळी यांनीही आपले विचार व्यक्त केले. पही वाईब्स या संस्थेतर्फे तृतीयपंथीयांचा सन्मान. पही वाईब्स या संस्थेतर्फे नवरात्रोत्सवात 9 तृतीयपंथीयांना साड्यांचे वितरण करण्यात आले. यावेळी संचालिका रक्षा उपाध्ये यांनी माहिती दिली. तृतीयपंथीयांच्या कल्याणासाठी आणि समृद्धीसाठी प्रार्थना करण्यात आली. याप्रसंगी संचालिका पद्मजा गरगट्टी, सदस्या भुविका होसट्टी, राघवेंद्र नायडू, किरण नरगुंदकर आणि मेघा दुदामी आदी उपस्थित होत्या.
याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.